उमेदवार हेमंत गोडसे यांनी भक्तिधाम आनंदनगर शाळा क्रमांक पंचवीस येथील जॉगिंग ट्रॅकला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी नागरिकांशी संवाद साधलाय. नाशिकच्या विकासासाठी नागरिकांनी भरघोस मतांनी निवडून देण्याचं आवाहनही यावेळी हेमंत गोडसे यांनी केलंय. उमेदवार हेमंतप्पा गोडसे आज आपल्या बरोबर आहेत. आप्पा, काय वाटतंय, प्रचाराला थोडे दिवस राहिले,
मला असं वाटतं का संपूर्ण देशाला जे काही नेतृत्व मोदी साहेबांच्या रूपाने या ठिकाणी मिळालं आहे, खंबीर असं नेतृत्व या ठिकाणी मिळालं आहे आणि म्हणून त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता संपूर्ण भारतातून लोक अति उत्साही आहेत आणि निश्चित त्या माध्यमातून सर्वच महायुतीच्या उमेदवारांना निश्चित जनता निवडून देईल.
जनतेकडून काय अपेक्षा कराल?
जनतेकडून हीच अपेक्षा आहे का जर देशाची प्रगती करायची असेल आणि देशाला आर्थिक महासत्ता बनवायचं असेल तर येणाऱ्या काळा येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीच्या उमेदवारांनाच निवडून द्यावं.
महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आले तर तरुणांचे प्रश्न सुटतील का?
निश्चितच मला असं वाटतं का जे काही व्हिजन पंतप्रधानांकडे आहे तर निश्चित त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये वेगवेगळे बिलामध्ये अमेंडमेंट्स करून एक चांगल्या दिशेकडे आपण आज जातोय. निश्चित बेरोजगारीच्या प्रश्नावरती देखील स्वयंरोजगार निर्मिती कशी जास्तीत जास्त स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप अशा माध्यमातून मला असं वाटतं का बेरोजगारीचे प्रश्न निश्चित त्या ठिकाणी.
साठी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
मला असं वाटतं का या अगोदर आपण शंभर एकरमध्ये electric testing lab, electrical testing lab, त्यानंतर व्हील रिपेअरचा कारखाना, उड्डाण पूल, उड के के वाघ ते जत्रा उड्डाण पूल, त्यानंतर विमानसेवा, नाशिक पुणा रेल्वे, नाशिकची मेट्रो, त्यानंतर आपल्या नाशिकपासून तर समृद्धीपर्यंत six lane concrete road, Indiranagar Bogda, Ranenagar Bogda, असे वेगवेगळे सेंट्रल गव्हर्नमेंट हेल्थ स्कीमचे सव्वीस हजार परिवारांना त्या ठिकाणी या ठिकाणी वेलनेस सेंटर या ठिकाणी सुरू केलं. असे अनेक वेगवेगळे कामं, वारकऱ्यांसाठी संत निवृत्तीनाथ मंदिराचा जीर्णोद्धार, त्यानंतर त्र्यंबकेश्वरचं डेव्हलपमेंट, म्हणून अनेक विकास कामं या ठिकाणी आपण केलेली आहेत. आणि उर्वरित बरेचसे विषय आहेत का सिपेटसारखी संस्था, Central Institute of Petrochemical Engineering Technology, दोन हजार विद्यार्थी प्रत्येक वर्षी प्रशिक्षण घेऊन त्या ठिकाणी स्वयंरोजगार रोजगार मिळवतील. त्यानंतर सारथीसारखी संस्था ती देखील तिचे एकशे एकशे एकोणसाठ कोटी रुपये मंजूर आहे, ती दोन तीन महिन्यामध्ये काम या ठिकाणी सुरू होईल. असे अनेक मुद्दे. त्यानंतर I T park, rajur बोगल्याला पन्नास एकरमध्ये I T पार्कचं रिझर्वेशन केलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग क्लस्टर दोनशे एकरमध्ये अकराळ्याला त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. त्यानंतर नदीजोड प्रकल्प, असे अनेक विषय मला असं वाटतं का आहेत. आणि निश्चित या नाशिक येणाऱ्या काळामध्ये आता सिंहस्थ कुंभमेळा येणार आहे आणि म्हणून हे पाच वर्ष नाशिकच्या विकासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे.
आणि म्हणून आम्ही विकासाच्याच मुद्द्यावर ही निवडणूक लढवतो आणि निश्चित मला खात्री का विकासाचं व्हिजन असणं आवश्यक आहे. त्यासाठी नाशिककर निश्चित आपल्याला लाखो मतांनी निवडून देतील.
आणि नाशिकचा विकास डोळ्यासमोर ठेवून आप्पा ही उमेदवारी करताय.
मागील दहा वर्षाचा अभ्यास करता मला याची जाणीव आहे की आप्पा पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चितपणानं या लोकसभा मतदारसंघाचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण आपल्याला आता विकासाची गरज आहे. विज्ञानाकडून आपण प्रगतीकडे चाललेलो आहे आणि ही प्रगती पाहिजे असेल तर व्हिजन असलं पाहिजे आणि व्हिजन असलेला उमेदवार आपल्याला मिळाला आहे. मी आप्पांच्याबरोबर दहा वर्ष काम करतो आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करता येते, मन लावून काम करतायत. कोणीतरी सांगितलं म्हणून नाही, पण स्वतःच्या मनाने काही कल्पना निर्माण करायच्या आणि त्या या नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या किंवा महाराष्ट्राच्या किंवा संपूर्ण देशाच्या कशा प्रगतीला पडतील अशा प्रकारचं व्हिजन आप्पाचं आहे. आणि म्हणून आप्पांचं नाव डिक्लेअर झाल्याबरोबर लोकांमध्ये जो उत्साह संचारलेला आहे तो आताही आपल्याला या ग्राउंडवर दिसतो आहे. आणि मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय, तिथे सगळं वातावरण अतिशय मोदी मोदीमय झालेलं आहे. तेव्हा महाराष्ट्राच्या आणि भारताच्या विकासासाठी मोदी गोडसे ही आपल्याला आपली गरज आहे आणि त्यासाठी लोक मतदान करणार आहेत.
खासदार
काही सुजाण नागरिक आहेत आपल्याबरोबर, आपण जाणून घेऊया त्यांना खासदार म्हणून यावेळी लोकसभेला कोण हवाय ते.
आम्हाला खासदार म्हणून खासदार हेमंत आपल्या हेमंत गोडसे हवे, कारण आम्ही मागच्या दहा वर्षापासून बघतो त्यांनी जे आपलं सा कामं केले, विकासाचे कामं केले आणि बाकीचे कामं केले आणि जनसंपर्क कायम ठेवला आहे. तसं यापुढे बी ठेवतील. आम्ही यापुढे पण त्यांच्याकडून अपेक्षा करतो व त्यांनी आपल्या नाशिक जिल्ह्याचा विकास करावा, नागरिकांच्या अडीअडचणीचे कामं पूर्ण करावे.
अ, आम्ही सर्व आमचा इथला जो याचा ग्रुप आहे, अ, सुप्रभात ग्रुप, तो सर्व अ, एक दिलानी हेमंत आप्पांच्या पाठीमागे आहे.
सुप्रभात.
आनंदनगर शाळा क्रमांक एकशे पंचवीस येथील उद्यानाला हेमंत गोडसे यांनी भेट दिली. यावेळी ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग उपस्थित होता. खासदार गोडसे यांनी यावेळी क्रिकेटच्या मैदानाचाही आनंद घेत पहिल्याच बॉलवर षटकार लगावला. यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष करत जोरदार घोषणाबाजी केली. नाशिकचे महायुतीचे उमेदवार खासदार हेमंत गोडसे यांनी आता आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. नाशिक रोड बिटको आनंदनगर परिसरात त्यांनी जॉगिंग ट्रॅक तसेच ज्येष्ठ नागरिकांना भेटी देऊन मतदानाचं आवाहन केलंय. नाशिकच्या विकासासाठी सर्वांनी आता मोदींना निवडून देऊन देशाचा विकास करावा असंही यावेळी सांगितलं. Star twenty four fast news साठी गौरव पाटील, नाशिक.